तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर ज्याला घरगुती पद्धतीने वजन कमी करायचं आहे, अगदी घरचे पदार्थ खाऊन, त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा की मला वजन कमी करायचं आहे. भरपूर साऱ्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही परत एकदा जर्नी सुरू करा, तर काही हरकत नाही, तुम्ही एक सप्टेंबरपासून परत जॉईन होऊ शकता. म्हणजे एक तारीख कसं आपण म्हणू शकतो की आता महिना सुरू झाला. तर काही नाही, आज आपला विषय जो आहे, आज मी वेगळं काहीच बोलणार नाही आहे तुमच्याशी. दोन दिवसाची वेट लॉस डायरी तुम्हाला लिहायला लावली, कारण आपण उद्या त्याच्यावर काही बदल करणार आहे की आपलं वजन स्टक झाल्यावर काय करायचं. पण त्यासाठी आज आहे रविवार, महत्त्वाचा मुद्दा आहे तो आज टाकून घ्यावा म्हटलं. तर आज आहे रविवार, तर ऐकून घ्या की साखर साखर हा शरीराला किती वाईट म्हणजे नाही का घातक गोष्ट आहे साखर ही. तर साखर किती प्रमाणात खाल्ली पाहिजे रोज, साखर खाण्याची इच्छा होत असेल आपलं तर काय करायचं, साखर जर तुम्ही तीस दिवस खाल्लीच नाही तर तुमच्या शरीरात काय बदल होतील, तुमचं वजन किती कमी होईल, ह्या गोष्टी आज आपण सांगणार आहोत. तुम्ही शांत चित्ताने, हे माझं वाक्य आहे बरं का, शांत ऐका तुम्ही, तुम्हाला नक्की फरक पडेल. तर आता जास्त वेळ न घेता सुरुवात करते. तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननुसार जर तुम्ही दिवसाला पंचवीस ग्रॅम साखर खाल्ली तर हे नॉर्मल आहे शरीरासाठी. पण तुम्ही लक्षात घ्या, पंचवीस ग्रॅम साखर एक दिवस तर तीस दिवसाची होती तीन पावशेर साखर. पावशेर साखरेमध्ये अडीचशे ग्रॅम असतात, बरोबर. तर पंचवीस ग्रॅम रोज, तर अडीचशे ग्रॅम दहा दिवस, तीस दिवस तीन पावशेर साखर. आता तुम्हीच मला कमेंट करून सांगा की तुमच्या घरी किती साखर आणली जाते, एक किलो, दोन किलो, तीन किलो, चार किलो. चार किलो आणत असाल, घरात दोन व्यक्ती असतील तर दोन किलो एका, दोन किलो दुसऱ्याला. तर तुम्हीच कमेंट करून सांगायचं तुम्ही किती घरी साखर आणता आणि त्यातली तुमच्या वाट्याला किती साखर येते. आता ज्याला वजन कमी करायचं आहे त्यानं झिरो पर्सेंट जरी साखर घेतली तरी त्या साखरेतून तुम्हाला काहीही फायदा होत नाही. हां, शरीरातली साखर तुम्ही म्हणाल कमी होईल, पण ती ॲडेड शुगरचा आणि साखरेचा काही संबंध नाही आहे शरीरातल्या. शरीरामध्ये तुम्हाला साखर घालवायची ना, तुम्ही नॅचरल साखर घालवा. नॅचरल साखर म्हणजे काय, फळं खा, फळांमध्ये नॅचरल शुगर असती, मधामध्ये असती. जास्तीत जास्त जर गावाला वगैरे पोळ पोळी नाही का, ते मधाचं पोळं असतं, तिथून जरी तुम्ही शंभर दीडशे रुपयाला आमच्या इकडे मिळतो बरं का मध, मी तुम्हाला सांगते, असं मध आणू शकता तुम्ही. तुम्हाला मेडिकलमधला जर नसला तर त्याच्यामध्ये पण साखर असणार आहे, मी काय त्याचं वाचलेलं नाही आहे, पण तुम्हाला नॅचरल मध मिळत असेल तर तो आणा. अगदीच सहन होत नसेल तर थोडा थोडासा गूळ खा. हां, पण साखर जर तुम्ही तीस दिवस अजिबात जर साखर खाल्ली नाही, कारण दोनशे ते तीनशे कॅलरीज एका चमचा साखरेमध्ये असतात, मग एक चमचा साखर दोनशे ते तीनशे जर कॅलरीज असतील त्याच्यामध्ये, तर मग त्याच्याऐवजी तुम्ही एखादं थालीपीठ खाल्लेलं चालेल ना एक कप चहापेक्षा, बरोबर आहे ना.
तर मला हे फोनच आला मला भावाचा, सॉरी. तर मी सांगत होते की एक कप चहाऐवजी तुम्ही त्यापेक्षा थालीपीठ खाल्लं तरी तुमच्या शरीराला फायदा होईल. आता काय काहींचं कसं होतं, साखर सुटतच नाही सुटतच नाही कसं होतं, कधी कधी ना तुम्हाला तहान लागलेली असते, पण तेव्हा पण तुम्हाला असं वाटतं की नाही नाही मला काहीतरी गोड खाण्याची इच्छा आहे. आणि गोड खाण्याची इच्छा म्हणजे आता तुम्हाला माझ्या भावाचंच उदाहरण द्यायचं झालं ना, तर त्यानं जवळजवळ नव्वद चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी सात किलो वजन कमी केलेलं आहे. कारण तो गावाला आला ना, त्याच्या तोंडावर काही ताबा राहत नाही त्याचा, कोणाचाच राहत नाही, आम्हाला सगळ्यांनाच खाण्याची सवय आहे, तुम्हाला पण असेल. त्यानं मिठाईचा बॉक्स आणला आणि मी म्हणली मला नको मिठाई, मी तर खातच नाही गोड. त्यानं तो पूर्ण बॉक्स खाल्ला, म्हणजे त्याच्या जिभेला छाले आले. हे हे आपल्या मनावर आपला कंट्रोल राहत नाही. पण तुम्ही तीस दिवस जर साखर सोडली तर तुमचा ॲटोमॅटिकच त्याच्यावर कंट्रोल येईल. नंतर तुम्हाला ती साखर बघूनच मळमळायला लागेल. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे पहिल्या आठवड्यात जेव्हा आपण साखर सोडतो ना, तेव्हा असं होतं नाही का, काहीतरी आता खाल्लं पाहिजे गोड, काहीतरी खाल्लं पाहिजे, चक्कर यायला लागते. चक्कर म्हणजे असं आपल्याला वाटतं नाही नाही साखर सोडली आता आपल्या श शरीरातली साखर कमी झाली का काय, नाही नाही तसं नाही, तसं काय होत नाही. पहिल्या आठवड्यात जरा चक्कर आल्यासारखं वाटतं किंवा कामात मनच लागत नाही, डोकं दुखतं, खूप काय काय होतं. तर मला पण खाण्याची सवय आहे ना, मी चार चार वाट्या रसमलाई ॲट ए टाईम खात होते. तर ते कसं होतं मग तसं होतं, त्याच्यात पण तुम्ही कंट्रोल केला, पाणी पिलं, इकडं तिकडं मोबाईल बघितला, मन डायव्हर्ट केला, तर दुसऱ्या आठवड्यात थोडंसं तुम्हाला हलकं हलकं वाटायला लागतं. पण थोडीशी तरी थोडंसं एवढंसं खाण्याची इच्छा असते, थोडंसं तरी खावं असं वाटतं नाही का, थोडंसंच खाते नाही का. पण तुमचं एखाद्याचं अंग वगैरे कापत असेल ना, तर अंग कापणं बंद होतं किंवा भूक आहे ना, भूक नियंत्रणात राहते. तुम्ही गोड खाऊन बघा, तुम्हाला सारखी सारखीच भूक लागते. म्हणजे तुम्ही दोन थालीपीठं नाश्त्याला खाल्ली, त्याऐवजी जर तुम्ही चहा आणि खारी एवढं जर खाल्लं ना, तर तुम्हाला थालीपीठानं भूक लागणार नाही, पण तुम्हाला चहा आणि खारीनं भूक लागणार. तात्पुरती भूक मिटवतं, कॅलरीज वाढवतं, परत भूक भूक लागते. पण तुम्ही जर दुसऱ्या आठवड्यात तुमची भूक ॲटोमॅटिक नियंत्रणात येते. तिसऱ्या आठवड्यात तुम्ही साखरेला विसरायला लागता. जर अजिबातच दोन आठवडे नाही खाल्ली तर तिसऱ्या आठवड्यात तुम्ही साखरेला विसरायला लागता, तुम्हाला शांत झोप लागायला लागते. तुमचा स्ट्रेससुद्धा खरंच साखरेवर आहे. मला खरंच म्हणजे इतका फरक पडला आहे ना, ॲक्च्युअल म्हणजे माझ्याकडं प्रिस्क्रिप्शन नाही आहे दाखवायला, पण मला स्ट्रेसच्या टॅबलेट ॲक्च्युली हे ह्याच्यामुळं नाही आहे. थोडंसं स्ट्रेस म्हणजे कसं घरात बसून मी स्ट्रेस झालेले आहे, भरपूर जणं झाले तर असतील. हे वर्क वर्क फ्रॉम होम पाच सहा वर्ष झालं कोरोनापासून सुरू आहे.
आणि बाहेर पडता येत नाही. तुम्हाला माहिती आहे लहान मूल आपल्याकडं असल्यावर आपल्याला नाही जाता येत आणि माझी तेवढी हिंमत पण नाही जाऊन बाहेर काम करायचं. त्यामुळं ना इतकी म्हणजे मी स्ट्रेसफुल झालेले ना, इतक्या मला स्ट्रेसच्याच गोळ्या सुरू झाल्या आणि त्यात माझं वजन, मला सायटिकाचा त्रास, पी सी ओ डी म्हणजे काय नाही असं नाहीच आहे, खूपच भरपूरच त्रास. सायटिकाचा त्रास माझा पूर्णपणे गेला जेव्हा माझं वजन कमी झालं. अरे एवढा एवढासा मणका आणि त्याच्यावर एवढं सारं ओझं काय करणार ना शरीर, ते पण शरीरच आहे ना. त्यामुळे शिरा सगळ्या माझ्या रक्तवाहिन्याच वाहत नव्हत्या व्यवस्थित. असं मला ऑपरेशन वगैरे ह्याची इतकी भीती वाटत होती, म्हणलं ऑपरेशन झालं जागेवर बसली तर काय करायचं. तर हे सांगायचे. आणि चौथ्या आठवड्यात तुम्ही पूर्णपणे साखरेला विसरून जाता. तुम्ही एखाद्या कार्यक्रमात जरी गेला तिथं जरी असेल आणि तुम्ही बाजूला काढून ठेवली वाटी आणि नाहीच खायचं म्हणलं तरी तुम्हाला काही एवढं वाटत नाही. तर असं साखरेमुळं होतं. आता तुम्ही जर महिन्याभरात साखरच खाल्ली नाही तर तुमचं एक ते दीड किलो वजन असंच कमी होतं. मग लक्षात घ्या, तुम्ही साखरच सहा महिने खाल्लेली नाही तर तुमचं सहा ते सात किलो वजन सहा महिन्यात कमी होणार फक्त साखर सोडली तर. त्यामुळं प्रयत्न करत असाल वजन कमी करण्याचा तर पहिली सोडा ती म्हणजे साखर. आता तुम्हाला साखरेसारखं गोड खायचं असेल तर तुम्ही फळं खा, भरपूर गोष्टी आहेत. आता मला अजून काही मुद्दा राहिलेला नाही आहे, पण तोटे वगैरे म्हणलं ना ह्याचे तर कोलेस्ट्रॉल वाढतं, डायबिटीस होतो हे तुम्हाला सांगितलं मी. दोन वेळा मला फोन आला ते मी त्याच्यामध्ये कन्फ्यूज झाले, मी काय सांगितलं ते नाही सांगितलं. अजून काही मुद्दे राहिले असेल तर कमेंट करून सांगा. तर हाच होता आजचा हे दिवस आपला. काही नाही, मी तीस दिवसाचं प्लॅनिंग केलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, तीस दिवसाचं मी प्लॅनिंग केलेलं आहे. तीस दिवसाचे मी ब्रेकफास्ट नाश्त्यासाठी काय बनवायचं, तीस दिवस भाकरीबरोबर काय काय आपल्याला म्हणजे मला जे आवडतं, तुम्हाला कसं आवडतं मला माहीत नाही, तसं संध्याकाळी जास्तीत जास्त मी भातच खाते, तर भाताबरोबर कोणत्या भाज्या खायच्या असं प्लॅनिंग केलेलं आहे. ते मी रेसिपीमध्ये दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करायचं. काय नाही, मी सगळं बनवते हो, पण माझं कसं होतं माहिती आहे का, मी नाईट करते ना, आणि मग कधी कधी ना माझं ते ऑफिस करत करत घरातली इतकी ऑफिस करायचं, घरातलं काम बघायचं, माझं जर स्ट्रगल <laughs> म्हणाल ना तुम्ही तर हे बघा, आयुष्यामध्ये स्ट्रगल करावंच लागतं. जे करतोय ते आपण आपल्या पोरांसाठी, पोराबाळासाठी, संसारासाठी करत असतो. त्यामुळं कुणीही असं म्हणलं नाही पाहिजे की मला काम असतं वगैरे. आता काय करायचं, करावं तर लागतंयच ना, आपलीच मुलं आहे, त्यांच्यासाठी सगळं करायचं आहे आपल्याला. तर माझं असं कधी कधी होतं ना, माझा इतका राडा पडतो ना घरात, ते ऑफिसच्या ह्यानं मला सारखं उठून, तर मिस्टर भरपूर मदत करतात, पण ज्या गोष्टी आपल्याला जमतात त्या आपल्याला जमतात ना, जेंट्सला नाहीत जमत. मग कधी कधी इतका राडा पडतो, तयारी जरी रेसिपीची केली असली, बनवून तर मी सगळं देतेच त्यांना सकाळी उठून नाही का, पण ते शूट करायचं माझं राहून जातं. तरी पण मी आता अर्धा तास अजून लवकर उठून तुम्हाला नक्की सगळ्या रेसिपीज जे मी बनवते, रोज खाते, ते शेअर करण्याचा प्रयत्न करेल. कधी नाश्त्याची असेल, कधी आपल्या जेवणामध्ये काय बनवलं आहे त्याची असेल, कमी तेलाची असेल, नक्की शेअर करत जाईल. आणि लाँग व्हिडिओज पण तुम्ही बघत राहा. कसं होतं माहिती आहे का तुम्हाला, सगळं आपण करत असतो पण त्या गोष्टीचं नॉलेज असणंसुद्धा आपल्याला गरजेचं आहे. उद्याच्याला तुम्ही एखाद्या प्रेग्नेंट बाईला जर म्हणसाल की तू साखर सोड, तर ते नाही चालायचं, किंवा तू हे पावडर पी. एखादा डायबिटिक असेल तुम्ही त्याला बोलाल, किंवा एखाद्याला कोणता त्रास असेल आणि त्याला जर आपलं चुकीचं सजेशन गेलं तर भयंकर काहीतरी म्हणजे होऊ शकतं, भयंकर नाही पण त्रास होऊ शकतो त्याला. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची माहिती असणं किंवा समोरच्याला तुम्ही समजून जर व्यवस्थित सांगायला लागला, म्हणजे तुम्हाला एखाद्यानं प्रश्न विचारला आणि तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून सांगितलं तर त्या समोरच्या व्यक्तीला पण त्याची म्हणजे कळेल की बाबा ह्याला नॉलेज आहे म्हणूनच हे करतोय, नाही तर माझं डाएट चालू आहे, काय घेते डाएटमध्ये, मग का गं हे तू का घेते असं विचारल्यावर सांगता आलं पाहिजे ना, का रे दादा तू हे का घेतो. म्हणून लक्षात घ्या, सगळं ऐकणं, सगळं वाचणं सगळं महत्त्वाचं आहे. आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टी करून बघितल्या पाहिजेत किंवा प्रत्येक गोष्टीचं नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे किंवा तुम्ही घेतलं पाहिजे आपल्याकडे नसेल तर. चला तर मग बडबडीला माझ्या सुरुवात होण्याच्या आधी मी बाय बाय करते. तर नक्की साखर बंद करायची आहे, लक्षात घ्या. तर thank you. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्की कमेंट करा की मी पूर्ण व्हिडिओ बघितलेला आहे आणि मी आता स्वतःलाच वचन देते की मी अजिबातसुद्धा साखर खाणार नाही. आता आलेले आहेत आपले गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पा आलेले आहेत, त्यामुळे शंकरपाळ्या, अजून काय कानवले. आता माझं जर सांगायचं गेलं ना तर मला हे माझी आई हॉस्टेलला मी इतके वर्ष खाल्ले की मी दिवाळीचा एकही पदार्थ खात नाही चिवडा सोडून, मला आवडतच नाही, कारण मी इतकं वर्ष ते खाल्लं आहे ना लहानपणापासून की माझी ती इच्छाच गेली आहे. हां, गणपती संपल्यावर डब्यातलं सगळं संपल्यावर मला कधीतरी इच्छा होते, बरं ठीक आहे. चल चला तर मग मस्त राहा, चालत राहा, भरपूर पाणी प्या आणि कमी तेलाचं खाण्याचा प्रयत्न करा आणि चावून चावून घ्या. Bye bye.